Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आज मी आहे पुण्यात. आज सकाळीच 5 वाजता आले आणि आता मी चाललो आहे तुळशीबागेत. काही शॉपिंग करायचे, खूप सारी शॉपिंग करायची ॲक्च्युली, कारण मी लिस्ट काढले तर एकामागोमाग एक अशा गोष्टी ना अशा राहिल्यात घ्यायच्या, त्यामुळे ती शॉपिंग करायला आम्ही तुळशीबागेत जातो आहे. थकलो या शॉपिंगमुळे. किती शॉपिंग झाले, किती, खूप जास्त.
खूप जास्त.
आणि काल ना STमध्ये मला खूप प्रॉब्लेम झाले. STचं टायर पंक्चर, टायर चेंज केला आणि मग तो टायर चेंज करून पण टायर फाटला. खूप सारे प्रॉब्लेम्स झाले. मग STच चेंज केली. खूप. सकाळी 5 वाजता मी पोचले इथे आणि आता मी चालले तुळशीबागेत. ए, आम्ही आलोय इथे. कुठे गेलोय?
आपण कुठे गाडी लावली ती बघ. आणि ह्याच्यावर हे मस्त वाटत ना,
हां,
बट मला ग्रीनच हवं. असं नाही ग्रीन.
वरच्या ह्याच्यामध्ये बघ ना, ह्याच्यामध्ये
हे बघ,
हा कलर कुठे आहे? जात आहे. मेकअप पण येणार आहे ना हातात, अजून चांगली दिसशील, अजून म्हणजे चांगलीच दिसशील अजून, नो डाऊट. ही बघा कशी दिसते बघा ह्याच्यामध्ये ती.
कुठला पडलाय का?
ही बघा, ही बघा.
ए गप्प आहे, छान दिसते. माझं आउटफिट रिव्हील नको करू.
काही अशा प्रकारे ना आमच्या शॉपिंगची सुरुवात झाली, पण स्टार्ट झाले तन्यापासून. तन्या जशी काय पुण्यामध्ये परत येणारच नाहीये, तिला दापोलीला जायचंय आणि अशा प्रकारे ते इथे शॉपिंग करायला थांबले. आणि मला हार्डली मी आता 1.5 दिवस फक्त इथे आहे आणि मला शॉपिंग करायची आहे आणि ही जर शॉपिंग आटपतच नाहीये. नाही, मॅच न होत आहे.
अरे पाणीपुरी 150 रुपये.
पाणीपुरी 150 रुपया.
नाही, 100 रुपये पाणीपुरी, शेवपुरी.
हा, पाणीपुरी 100 रुपये, शेवपुरी 150 रुपये. आम्ही आलो रिटर्न. काय?
मी बिर्याणी घेईन आणि मस्त खाईन पोटभर.
हा, आणि आज त्यात नॉनव्हेजचा वार आहे. ह्याच्यावरती पण चांगलं जाते, कशावरती पण कॅरी करू शकतो.
हा, ह्याच्यावर पण चांगलं वाटेल,
जाईल त्याच्यावरती लेंग्यावर.
पण जास्त हेवी नाही वाटणार.
हे लेंगा हेवी आहे, लेंगा हेवी आहे.
लेहंगा हेवी आहे हा, मग त्याला मिनिमल ठीक आहे, पण ॲज अ ब्राईड कमी नाही वाटणार ना?
संगीत संगीत
पण ब्राईडच आहेस ना संगीतमध्ये पण.
क्या बढ़िया था गुरु। <laughs>
एक मिनिट हं. घट्ट कर थोडंसं. गळ्यातले वगैरे दागिने बघू तर दुकानाचं नावच नाही बघितलं आपण.
जान्हवी मॅचिंग.
जान्हवी, जान्हवी मॅचिंग. ठीक आहे. त्याच्यावरती तिथे आम्हाला ब्लाऊज पीस शोधायचे आहेत. ब्लाऊज पीस असे चुकला.
ऑफर आहे.
ब्लाऊज पीस चांगले डिझायनर पाहिजे, त्या साडीला त्याप्रमाणे लुक यायला पाहिजे म्हणून.
खाऊन बघ कसं आहे. छान.
तुळशी बागेचं हे करेल ना. गळ्यातला हार, पैंजण सोन्याचं आणि अजून एक ठुशी घ्यायची मला. गळ्यातले हार आणि पैंजण झाले, फक्त ठुशी घ्यायची आता. आणि ब्लाऊज, ब्लाऊज हा माझा मेन टास्क आहे. ब्लाऊज नीट नसेल ना तर सगळ्याची वाट लागेल. हे बघ बघ काहीच मेन म्हणजे आम्हाला ब्लाऊज पीस मिळालाय. हे हॉर्न नको वाजवूस. ब्लाऊज पीस मिळालाय आणि चांगला मिळालाय, कॉन्ट्रास्टमध्ये घेतले. पण माझं असं होतं की कॉन्ट्रास्ट नाही करायचं, पण मी इकडे ब्लाऊज पीस बघितल्यानंतर मला वाटलं की हा कॉन्ट्रास्ट करावा, चांगला दिसेल ना, म्हणून मग कॉन्ट्रास्टमध्येच एक ब्लाऊज पीस घेतला. बघू त्याचा कसा टर्नआउट होतो ते तुम्हाला लग्नात कळेल.
हळू काढ. बॅग पुढे ठेव.
आता ना सगळं झालं तर आम्ही पेटपूजा करायला जातोय, कारण खूप सुपर भूक लागली मला. तुला लागले की नाही?
खूप जास्त.
चल मग बस बसा. इथे ना आयशा बिर्याणी म्हणून एक तयार झाली, जिकडे ना चिकनचे सगळे प्रकार मिळतात, मस्त मिळतात. आता तन्या मला म्हटली, त्यामुळे आम्ही इथे थांबलोय. चिकन बिर्याणी वगैरे ऑर्डर केले, चिकन टिक्का ऑर्डर केलाय आणि खूप काय काय ऑर्डर केलंय. तुम्हाला मी दाखवतो काय काय ऑर्डर केलंय ते, बघा घेऊन येते. आम्हाला टेस्टिंगला दिलं चिकन मुरादाबादी
पुलाव,
पुलाव, छान आहे. हा चिकन नाही,
चिकन चटणी कबाब,
चिकन चटणी कबाब मस्त आहे ना. हे काय आहे? Chicken
chicken tandoori आणि हे चिकन सीख कबाब.
chicken 6 cup <laughs> chicken seekh kebab जे की 4.
पण चार आहेत.
Muradabad
chicken Muradabadi pulao.
Pulao, chicken Muradabadi pulao.
नाही नाही, तो मी खाऊन टाकतो झालं का तो.
गाईस 11:30 वाजता आम्ही घरी आलो आणि पुण्यामध्ये खूप प्रचंड थंडी आहे, प्रचंड, आणि ती ना अंगाला टोचते थंडी, एवढी थंडी आहे. आणि मी स्वेटर घालून वरती शॉल घेऊन मग मी ड्राईव्ह करत होते, इतकी प्रचंड थंडी. आणि काल रात्री जेव्हा मी आले ना तेव्हा पण इतकी थंडी होती की रात्री मी गारटले. आणि इवन माणगावला आमची गाडी पंक्चर झाली ना, आणि जेव्हा आम्हाला एका गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये शिफ्ट केलं त्यावेळेला पण मी जेव्हा गाडीत बसले तर अशी <laughs> एवढी थंडी होती की अशी अशी मी उडत होते. पण रूममध्ये थोडंफार बरं वाटतंय, पण तरी पण पुण्यामध्ये थंडी आहे, खूप थंडी आहे. पुण्यामध्ये येणार असाल तर सगळी तयारी करून या, बेकार थंडी आहे. सो आज मी खूप चांगली खरेदी केली, जसं की नऊवारी साडीवरती एक मोठा हार घेतला. मला छोटं छोटं काही मिळालं नाही, पण मोठा हार घेतला आहे. त्याच्यावरती छोटं बघेन तर मी पूर्ण सेटच चेंज करेन असा माझा विचार आहे. जर त्या सोन्याच्या म्हणजे अजिबात कलरमध्ये बदल न करता जर मला मिळत असेल तसाच तर, कारण खूप कठीण आहे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून शोधणं, कारण प्रत्येक हाराचे डिटेलिंग वगैरे ह्याच्यामध्ये खूप जास्त टाईम जातो माहिती आहे. सो आता ते झालं. नंतर पैंजण झाले. लेहंग्यावरती माझ्या संगीतला जो लेहंगा आहे ना माझा, त्याच्यावरती नेकलेस घेतला आहे मी, इयरिंग्ज वगैरे त्याच्यावरती तो सेट घेतला आहे. तन्याचं पण झालं आहे बऱ्यापैकी इयरिंग्ज वगैरे घेऊन. दोन लेहंगे घेत तन्याचे, एक हळदीला आहे आणि एक संगीतला आहे, सॉरी रिसेप्शनला आहे. त्याच्यावरचे सगळं घेऊन झालं आहे. संगीतचं तिचं ऑलरेडी घेऊन झालं आहे. आता माझं बऱ्यापैकी, हां, मला ब्लाऊज पीस हवा होता, तो ब्लाऊज पीस घेऊन झाला, त्यांना काम करते म्हणून. चला, ब्लाऊज पीस हवा होता, सो ब्लाऊज पीस घेऊन झाला आहे. ते एक मेन काम होतं. आणि साडी इतकी सुंदर टर्नआउट होणार आहे ना की लोकं माझ्याकडे बघतील, कारण मी जो साडीचा कलर चॉईस केला आहे तो असा आहे ना की सर्रास नवरी मुलगी तो कलर घेत नाही, असा कलर चॉईस. आणि त्या कलरसाठी मी नऊवारीमध्ये इतकी दुकान शोधले, इतकी दुकान म्हणजे पुणे, मुंबई, महाड, दापोली, इतकी दुकान मी शोधले त्या पर्टिक्युलर कलरसाठी की फायनली मला तो कलर मिळाला आणि मी खुश आहे. आणि प्लस त्या साडीला तेवढी साडी मी घेऊन मी तेवढ्यावरतीच थांबले नाही आहे, मी त्या साडीमध्ये अजून डिटेल एकदम वर्क करणार आहे. जसं की तुम्ही त्यावेळेला बघाल मी कसं कसं वर्क करते ते. पण खूप मेहनत घेतली मी नऊवारी साडीवर. मी त्या नऊवारी साडीसाठी इतकी फिरले की माझे पाय आता दुखतायत. आणि मला असं झालंय कधी ह्या सगळा शॉपिंग पिरियड कधी संपतोय हे असं मला झालंय, कारण खूप थकायला झाले, खूप जास्त थकायला झाले. म्हणजे लग्न आहे, पण लग्नाच्या अगोदर जी शॉपिंग आहे त्या एका पर्टिक्युलर दिवसासाठी आपण जी 2-3 दिवसांसाठीचा काय प्रोग्राम असेल त्या प्रोग्रामसाठी एवढी तयारी जी चालले, बापरे, लग्न पाहावं करून जे असं म्हणतात ना ते खरंच आहे, खरंच.
Early the next morning.
Hello guys, good morning. Hi, second day आणि इथे पप्पा, तन्या आणि इकडे मम्मी असे आहोत आम्ही. कालच, आज सकाळीच पप्पा आणि मम्मी 5 वाजता आले आणि आता मम्मीला घेऊन मी डीमार्टला जाते. काही डीमार्टला शॉपिंग करायची आहे त्या रिलेटेड आणि त्यांना इकडे जेवण बनवणार आहे. सकाळी उठून आम्ही पहिल्यांदा मेदूवडा सांबार, इडली सांबार आणि पोहे, कांदे पोहे हा नाश्ता केलेला. आम्ही गेलेलो आणायला, सुंदर होता नाश्ता, पोटभर झाला. तरी सुद्धा पप्पांना भूक लागली, पप्पा इकडे चकली खात आहेत. <laughs> ही मम्मी लिस्ट बघते आणि ह्याप्रमाणे आम्ही सामान सगळं घेतोय. डीमार्टला आलोय आम्ही. काय दिसते तुला लिस्टमध्ये?
लसूण घ्यायचे 3 किलो.
चल, 3-3 किलो लसूण घ्यायचे. बोला. हेच आमचं एवढं सामान झालंय आणि आता वर जायचंय. मम्मीला अजून बेडशीट्स वगैरे खूप काय काय घ्यायचंय. दमले शॉपिंग करून करून एवढी. हेच मागच्या वेळेस तुम्हाला शॉपिंग दिसली असेल, ह्यावेळेस पण सेम शॉपिंग झाली. आता ह्यावेळेस मम्मीसोबत झाले, मागच्या वेळेस त्यांच्यासोबत आलेले मी, पण सुपर शॉपिंग झाले. मला तर वाटते की खूप असं वाटते की लग्न करतो की गाडी माझी. हे जस्ट आम्ही आलोय, मम्मी आणि मी. खूप सामान होतं. त्यांना किती सामान होतं?
खूप जास्त, 2 राऊंड लागले आम्हाला.
आम्हाला 2 राऊंड, म्हणजे आम्ही एकदा आलो, परत गाडीतलं सामान काढून परत वर गेलो, परत सामान गेलो. काय बोलते मी?
अरे कहना क्या चाहते हो?
मस्तपैकी आम्ही जेवतोय. आमटी भात आणि ही मटार आणि बटाट्याची भाजी.
चवळी बिवळी घेतली नाही.
वाव, नॉईस.
अरे
त्या पर्समध्ये बघ, कुठे पर्स गेली? ह्या पर्समध्ये.
आहे का तुझ्यात हिंमत? तर नाही, मी पाणी मोठं सुरू केलं की नाही?
अरे कम here, इकडे बघ, इकडे.
जोकर, चला जोकर ना.
हा,
सुखा लागे.
माझ्या ब्लॉग मध्ये आला आता.
कुठे ब्लॉक मध्ये?
हे बघा चालला व्हिडिओ, बघा चालला, हा बघा इकडे बघा,
युट्यूबला, युट्यूबला.
हं?
हे सगळं चाललं.
ही बघ. तुला चल रंजू बस.
पाया पडते.
हे कोणाला?
हे बाईला.
श्रुतिकाला.
हे आमच्या आरवीने मग तुझ्यासाठी चित्र काढलं ना.
बापरे.
हे ते तुला सगळी त्यांनी भांडी दिली तिने.
अच्छा अच्छा.
परत एकदा
बोला बोला.
29 तारखेला हळद, 30 तारखेला लग्न आणि नंतर मग ज्यावेळेला हळद उतरणी होईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
आणि आधीपासून 8 दिवस यायचंय.
किती वेळ यायचं?
सगळ्यांनी यायचं. हा,
8 दिवस.
हळदीला पण यायचं.
8 दिवस. हा,
संगीतला पण यायचं.
आणि 8 दिवस आधी
सांगितलं सांगितलं ना.
संगीत कधी आहे?
यायचंय तिकडे.
29 तारखेलाच आहे.
29 तारखेला रात्री.
आणि यायचं ते माझ्यावरच उतरायला यायचंय.
तिकडे बघ.
त्यांना पण सगळ्यांना आणायला लागणार.
Later that same evening.
आम्ही ना मम्मीला आणि पप्पांना मुळशनला आम्ही एका ठिकाणी सोडलंय आणि नंतर मागून आम्ही बाईकने मम्मी पप्पांना घ्यायला जातोय. आता ते कुठे आहेत ना ते आता ते शोधायचं काम चालू आहे, ते मेन टास्क आहे. हा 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 बरोबर आहे. हा मग हाच नंबर असेल. पप्पांना किती कपडे घेतले आता? 4 घेतले, एक ब्लेझर आणि पूर्ण असा संगीत रिसेप्शनसाठी, हळदीला, नंतर मांडव स्थापनेला, नंतर संगीतला आणि रिसेप्शनला. इथे मागे दगडूशेठ मंदिर आहे, दगडूशेठ हलवाई मंदिर. हळदीला साडी पाहिजे होती आणि जेव्हा लिंबाचं पाणी लागतं ना आमच्या इथे, ती एक हे आहे, त्यावेळेला त्यासाठी साधी साडी पाहिजे होती. सो त्यासाठी मी आता इथे मूळचंदला आलेली. अगदी एक साडी तर एक महाग घेतली, एक साडी अगदी कमी किमतीत घेतली, कारण ती फेकून द्यायची असते, असं काहीतरी असतं यांच्या प्रथा, त्यामुळे.